बदलापूरच्या शिवसेना महिला उपविभाग प्रमुख रुपाली घोरपडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त रमेशवाडीत आरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी शेकडो नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. बदलापूरच्या सामाजिक कार्यात रुपाली घोरपडे यांचा नेहमीच सहभाग असतो. आपल्या वडिलांकडून मिळालेला समाजकार्याचा वारसा त्यांनी कायम जपलाय. म्हणूनच दरवर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्यामार्फत समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. याच अनुषंगाने यंदा बदलापूरच्या रमेशवाडीत आरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात परिसरातील अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. याशिवाय मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप करण्यात आलं. तसंच गरजू रुग्णांची मोफत तपासणीही करण्यात आली. या आरोग्य शिबिराला बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची उपस्थिती लावत रुपाली घोरपडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी बदलापूर शिवसेना शहर शाखेच्या महिला पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते तसेच रमेशवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रुपाली जनार्दन घोरपडे हिचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसानिमित्त तिला लाख लाख शुभेच्छा, तिचं आरोग्य आणि तिला दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. गेली 5-6 वर्ष या रमेशवाडी विभागामध्ये तिच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जातं. त्या आरोग्य शिबिरामध्ये ब्लड डोनेशनचा कॅम्प घेतला जातो. तसंच ज्या लोकांना चष्मे वाटपाचा सुद्धा कॅम्प घेतो. जे छोटे मोठे आजार आहेत, ताप, थंडी, जी खरोच बिरो असेल या ठिकाणी त्या ठिकाणी चेकअप करून त्यांना औषधं दिली जातात. ज्या सर्जरी आहेत महिलांच्या असं काही शरीरात संबंधित असो, त्या सर्जरीचं आम्ही या ठिकाणी निदान करून त्यांना हॉस्पिटल नेऊन त्यांच्या सर्जरीसुद्धा आम्ही या ठिकाणी करून देतो. ज्यांच्या ज्यांचे डोळ्याचे ऑपरेशन असेल ते सुद्धा डोळ्याचे ऑपरेशन तिच्या वाढदिवसानिमित्त करून देतो. असा हा वाढदिवस गाजावाजा न करता सर्वसामान्य लोकांमध्ये प्रत्येक वर्षी ती येऊन साजरा करत असते. तिला लाख लाख शुभेच्छा.
या शिबिराचा उपभोग खरंच जे गरजू लोक आहेत त्यांना होतो फायदा, या शिबिरचा फायदा. आणि हे सगळं आम्हाला करण्याचं प्रेरणास्थान म्हणजे आमचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्याकडनं भेटतं आहे, कारण त्यांचे फुटप्रिंट्स फॉलो करण्याचा आम्ही प्रत्येक शिवसैनिक प्रयत्न करतो. कारण त्यांनी जो आमच्यासमोर आदर्श ठेवलेला आहे की सामाजिक कार्य करायचं, म्हणजे जनरली असं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, पण त्यांचे फुटप्रिंट्स फॉलो करताना आम्हाला 100% समाजकारण करायची सवय लागलेली आहे.
Bureau report, AB Fast News, Badlapur.